स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत कल्याण राज्यमार्गावरून गोमांस घेऊन जाणारी इनोव्हा कार येथील गोरक्षक प्रेमी तरुणांनी मोठ्या शर्तीनं पकडून कर्जत पोलिसांच्या ताब्यात दिली आहे. या आलिशान कारमध्ये 600 ते 700 किलो कटिंग केलेलं गोमांस सापडून आलंय. तर कार चालकाला देखील गोरक्षकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी मात्र कार चालकासोबत असणारा त्याचा साक्षीदार गोरक्षकांच्या हातून निसटून पळून जाण्यास यशस्वी ठरलाय. कर्जत तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू असताना आज गुरुवार 25 जुलै रोजी पहाटे 6च्या सुमारास बदलापूरकडून कर्जत मार्गे मुंबईकडे एक कार गोमांस विक्रीसाठी घेऊन जात असल्याची माहिती गोरक्षक प्रेमी तरुणांना मिळाली होती. त्यानुसार वांगणी येथील काही गोरक्षक तरुणांनी आणि बजरंग दलाचे तरुणांनी एकत्र येत खालापूर तालुक्यात येत असलेल्या चौक फाट्याच्या रस्त्यावर हा गोमांस पकडून देण्यासाठी फिल्डिंग लावली होती. दरम्यान MH 04 EQ 6162 या क्रमांकाची इनोव्हा कार चालकाने गोरक्षक तरुणांना पाहून खोपोली दिशेनं पळून जात असताना गाडीचा टायर फुटल्यानं कार चालकाने कार कर्जत दिशेनं वळवून कर्जत कल्याण राज्यमार्गावरून पळून जात होता. दरम्यान उमरोली येथे गोरक्षक तरुणांनी या कार चालकाला पकडलं. सुरुवातीला कार चालकानं या गोरक्षकांच्या अंगावर कार चढवून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे संतप्त गोरक्षक तरुणांनी गाडीच्या काचेवर दगड मारून गाडीची मागील काच फोडली. या आलिशान कारमध्ये काळ्या कपड्याच्या खाली गोवंशीय जनावरांचे मांस सापडून आले. कटिंग केलेलं मांस विक्रीसाठी मुंबई येथे चालवलं जात होतं. साधारण 600 ते 700 किलो गोमांस या कारमध्ये असल्याचं दिसून येते. कारमधील मागील डिक्की तर चालक बसलेल्या ठिकाणचा मागील भाग हा गोमांसाने भरून गेला होता. तर यातून प्रचंड दुर्गंधी देखील सुटली होती. कार चालक आणि त्याचा साथीदार हा कार उमरोली रस्त्यावर थांबवून पळून जात असताना या गोरक्षक आणि बजरंग दल तरुणांनी पकडले असता यामधील चालकाचा साथीदार पळून जाण्यास यशस्वी ठरला, तर चालक तावडीत सापडला. घटनेची माहिती कर्जत पोलिसांना देताच घटनास्थळी कर्जत पोलीस हजर होते. वाहन चालक आणि कार ताब्यात घेत गोमांस याची विल्हेवाट लावण्यात आल्याची माहिती समोर आली. हे गोमांस बदलापूर ते वांगणी येथून कटिंग होऊन येत असल्याची माहिती यावेळी गोरक्षक यांनी दिली असून ते मांस ठाणे, मुंबई, मुंब्रा येथे विक्रीसाठी नेले जात आहे असं सांगण्यात आलं.
ही गाडी बदलापूर येथून माल भरला होता, याच्यामध्ये गौमासचा. इकडनं मुंबई साईडला घेऊन चालले होते प्रॉफिट मार्केटमध्ये. तर आम्ही लोकांनी हिला चौक फाटा आहे ना तिथं इथं लागोपाठ केला, पिछा केला. त्याने आमच्यावरती म्हणजे गाडी टाकून दिली अंगावरती. आम्ही हिला पकडायला गेलो तर त्याने तिकडनं टर्न मारून हा खोपोली साईडला चालला होता, पण याचा तिथे टायर ब्लास्ट झाला म्हणून हा बदलापूर साईडला वापस निघला घरा साईडला. तर आम्ही त्याची इथं गाडी पकडली आणि आता त्यावरती पोलीस कारवाई करतो. हे जेवढे पण धंद्यावाले आहेत हे सगळे मुंबई साईडून येतात आणि आपलं बदलापूर येथे, बदलापूर गाव येथे माल यांचं कटिंग होण्यात येते. तर हे लोक इकडनं म्हणजे या रोडने आता हे लोक नवीन चालू केले, या रोडने माल पूर्ण बायपास करते लोक मुंबईपर्यंत. आणि आमचे बजरंग दलाचे 5 लोकांनी ही गाडी पकडली आज सकाळी 6:30च्या दरम्यान.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.